नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा? ह्या मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचा दुरंगी सामना होतोय. शिवाजीराव आढळराव यांना ह्या निवडणुकीमध्ये त्यांचं जुनं चिन्ह धनुष्यबाण नाही, तर त्यांना चिन्ह आहे घड्याळ. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना आता चिन्ह त्यांचं जे अगोदरचं होतं घड्याळ, ते चिन्ह त्यांच्याकडे नाही. आता त्यांच्याकडे तुतारी वाजवणारा माणूस आहे. ह्या मतदारसंघामध्ये निवडणुकीत काय होईल, मतदारांचा कल काय आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा बहुधा असे कानावर आहे की मोठे पवार साहेबांचे प्रचंड ते फॅन आहेत. आता कोणी कोणाचं फॅन असो, कोण कोणाला कसं आवडा, हा जास्तीचा प्रश्न आहे. आपण समजून घेऊया ह्या तालुक्यामध्ये यांच्या गावामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी काय विकास कामं केलीत. आपण सुरुवात करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव, काय नाव आपलं?
पारुंड, जनार्दन लक्ष्मण पराड.
पराड.
पराड पारुंड्याची आम्ही.
मूळ गाव तुम्ही पारुंड्याचे? किती वर्षापासून इथे राहता?
आता माझा जन्म जिथं झालेला आहे.
काय व्यवसाय करता?
व्यवसाय काय शेती व्यवसाय.
किती शेती?
शेती एक एकर आहे फक्त.
फक्त? हे माग बैल कोणाची?
ही माझ्यावाली बैल आहेत.
आता हे सगळं कसं सांभाळता?
सगळे सगळी जनावरं माझी सतरा आहेत.
एक एकर जमीन, जनावर सतरा,
एक एकर जमीन, सतरा जनावर, सतरा. त्याच्यानंतर कोंबड्या पंच्याहत्तर कोंबडी आहे.
याला चारा कुठून आणता?
चारा आपल्या बापले का कबाड कष्ट करायचं.
किती मुलं तुम्हाला?
मुलं दोघं जण आहेत.
ते काय करतात?
एका शेतीच, एका एक एकर शेतीमध्ये
एक एकर शेती. मग एक एकर शेतीमध्ये ह्या जनावरांना चारा, कोंबड्यांना चारा, आपला उदरनिर्वाह,
चारा चारा लोकांची लोकांची जमीन करतो मग त्यांनी खंडानी जमीन करतो.
खंडानी जमीन करतात.
वर्षी देवस्थानाची जमीन आहे ही, बारा बारा एकर जमीन आहे देवस्थानाची, ती मी मग त्यांनी करीत असतो.
इकडे पाण्याची काय व्यवस्था?
पाणी काय नाही वरच्या पाण्यावर.
इकडे बोरवेल, विहीर वगैरे नाही.
त्या त्याच्या विहीर आहे. आता माझी स्वतःची विहीर आहे. माझ्या आईशी आंब्याचं झाड आहे.
ते एक एकरमध्ये
एक एकर मध्ये आई आंब्या आईशी आंब्याचं झाड आहे.
ऐंशी झाडं लावली. कुठल्या जातीची?
हा लावली. हा हापूस आणि राजापुरी.
आता मागे आपण ही जी बैल पाहतो, काय गाड्याला पाहायची का?
आधी गाड्या करतात बैल आहेत. वास्त्र घरची आहेत.
चारी वासर घरची.
चारी वास्त्र घरची, विकत घेतलेली नाही आहेत.
सराव केला का नाही?
सराव एखादा केलेला आहे, एका वासराचा सराव केलेला आहे.
आता आपण महाराष्ट्राचं राजकारण पाहतो, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, शिवसेना फुटली, हे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राला फायद्याचं वाटतं?
नाही ना, हे चुकीचं आहे ना. जे भाजप सरकारने जे ही फोडाफोडी चालली ही चुकीची केली. आज जर हे भाजप सरकार जे आहे हे जर फोडाफोडी करीत असेल, आज माझं कुटुंब आहे, माझ्या कुटुंबामध्ये दोन मुलं आहेत. जर असं जर भाजप सरकार करत असेल तर ते माझ्या मुलाला का वळण लागू शकत नाही? आता अजित दादा आहे, अजित दादा चुलत्याला सोडून गेला म्हणजे कुटुंब फोडलं. हा समजा का अजितदादाचं हे बरोबर आहे का? आजीदादा अजितदादाचा चुलत्याला सोडून गेला तर उद्या आमची मुलं आम्हाला का रस्त्यावर काढू शकणार नाही का? हे त्यांना वळण लागन, हे वळण लागलं नाही पाहिजे. ज्याच्या त्याने पायरीवर बसूनच हे केलं पाहिजे, दुसऱ्याच्या पायरीवर आपलं बसायला अधिकार नाहीये.
आता शिवसेना पण फुटली,
शिवसेना फुटली. अहो हे आता मी काय म्हणतो, कुटुंब कोणी फोडलं? भाजपने फोडलं. याला का दुसरं का कुटुंब कुठं पळाय काय मार, त्यांनी काय केलं हे दाखवलं. तुम्हाला बेड्या पडतील, तुम्हाला अमुक होईल, कशा करता आमच्याकडे येण्याकरता. मग त्यांच्याकडे गेले. बरं समजा काय म्हणे यांच्याकडेच घोटाळे, भाजप काही घोटाळे नाही आहेत का? भाजप करताच फक्त तुम्हाला फक्त हे आहे का? तसं यांना जशा बोकाडे दाखवल्या तसे भाजपचे किती तुम्हाला याचे आतमध्ये टाकली. हा फक्त का त्यांचा काही घोटाळाच नाही का? त्यांनी काही घोटाळे केलेच नाही का? ते असेच आहेत का बिगर घोटाळ्याचे? त्यांचे घोटाळे किती? आता मोदी साहेब दिवसाला जर याला वा हे करायला बातम्या द्यायला सोळा सोळा सतरा सतरा जर कोटी रुपये खर्च करीत असेल, कशाला देश पुढे येईन?
कशाला एवढा खर्च केलाय?
हा हे आपलं काय हे बातम्या सोळाचे वाटतात कपडे हे त्यांचं जे आहे ते यांचं रोजचे किती खर्च, सोळा ते सतरा कोटी पर रोज दिवसाला खर्च आहे त्यांचा.
मोदींना दररोजचा सोळा सतरा कोटी रुपये खर्च येतो, ही तुम्हाला माहिती दिली कोणी?
हा आम्हाला माहिती, आम्ही बघतोय ना डोळ्यांनी. आम्हाला बातमी आम्ही बी बघत असतो ना बातम्यावर, आम्ही बातम्यामध्ये तुम्ही सांगता ना आम्ही ते ऐकतोय. हे खरं आहे का खोटे? जर खोटं असेल तर बातम्यांना का दिलं असतं? हा या वाढले जर तुम्ही देशातली पैसा जर उधळत असतील, जनतेने काय करायचं? जनतेने काय उपाशी बसायचं?
जगामध्ये आज भारताचा चांगला दबदबा आहे तो नरेंद्र मोदी यांच्यामुळे.
त्यांच्यामुळं काही नाही, त्यांच्यामुळे दबाव कसला दबाव त्यांनी टाकलेला आहे.
दबदबा म्हणजे एक भीती, आदर, की बाबा भारताच्या जर नादी लागलं तर आपलं काय खरं नाही.
त्याला भारताच्या ना तेवढे आमचे सैनिक भर भक्कम आहेत. मोदीच्या दबदब्यावर नाही कोणी घाबरू शकत, तेवढा दबदबा आमच्या जवळ आहे. तो दबदबा मोदीमुळे तर मग समजा हे चाललंय काय? मग आज लोकांचं समजा का काही ठिकाणी बलात्कार होतात, तुम तुम त्यांचं सरकार आहे ना, त्यांनी डोळे झाकून घेतलेत का? त्यांकडे त्यांचं बघायला नको का? यांच्या आई बहिणी नाही का? आमच्या आई बहिणी
याच्या अगोदर पवार साहेबांचं सरकार होतं तेव्हा असं काही बलात्कार होत नव्हते.
असं काय एवढ्या घटना घडत नव्हत्या, अशा काही घटना घडत नव्हत्या. पण आता हा नाही नाही कशा करता झाकायचं काही गरज नाही.
म्हणजे आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून पाहायचं.
आमच्या सरकारने एकाच्या सरकारच्या काळात काही घडलंच नाही, एवढ्या घटना
म्हणजे पवार साहेब मुख्यमंत्री असताना असं काही घडलं नाही.
घडलंच नाही हे मला माहिती आहे. आता मै बी जास्त झाडाखाली बस, खरीच चर्चा आहे, खोटी चर्चा नाही.
बाबा आपण झाडाखाली बसलो, चर्चा खरी खरी झाली पाहिजे.
झाडाखालीच बसलो, इथं आमचा म्हसोबा आहे, आम्ही इथं खोटे बोलणार नाही म्हसोबापाशी बसून, हे आम्ही सगळे खरंच बोलणार.
खोटं बोलायला आम्हाला नाही शिकवलं. आम्ही देवापैशीच आहे आणि आम्ही देवांचेच भगत आहे. आम्ही जा आम्ही गुरु आहेत, गुरु समाजातला माणूस आहे मी. काय आम्हाला देवाने सांगितलं नाही कोणत्या संग लबाड बोला म्हणून. आज खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
आता शेतीमध्ये आपण सगळी पिकं घेतो, कुठल्याच पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही.
अहो कांद्याला काय बाजार आहे? कांद्याला काय बाजार आहे का सांगा ना? बटाट्याला काय बाजार आहे का? टाम टामट्याला काही बाजार आहे का? आता मिरची आता बाजार वाढली, मिरचीला काय बाजार होता का? आम्ही शेतकऱ्यांना काय फक्त मोदी सरकारकरता फक्त गळच काढायचं का? आ? मोदी सरकारला जर पुढे आम्ही फक्त गळच काढायचं का आयुष्यभर? आमच्या आंब्यांना आंबे आले, आमच्या आंब्यांची नुकसान झाली, पंचनामे केले. आमच्या इथं फक्त पुढाऱ्यांनाच पैसे, गरिबांना काय ना. गरीब आपल्या आहेच अशीच. आणि वाल लाईनीवर तुम्ही हे करा आणि वाल लाईनीवर पीक पाण्याची हे केलं, तिथं काय आम्हाला एक
बाबा बाबा चर्चा चुकीची नको.
नाही ना चुकीची.
ऐका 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 जर तुमचं वादळामध्ये नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई मिळते, ती सगळ्यांना समान मिळते असं नसतं.
हा हा आम्हाला भेटलीच नाही.
ऐक ऐका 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 एक मिनिट एक
एक नाही, मी काय तुम्ही याच्यामध्ये मी सांग भेटलीच नाहीये.
बाबा तुमचे डॉक्युमेंट अपूर्ण असतील,
मी काय सगळं दिलेलं आहे, माझ्या पोरांनी सगळं वाल लाईनीवरून केलेलं आहे. आता तुम्हाला नुकसान भरपाई शेतकऱ्यांची आली, आमच्या गरिबांची नाही आली.
तुम्हाला त्याचे पैसे मिळाले नाही.
एक रुपयाच भेटलेला नाही.
आपण चौकशी करू, आपण चौकशी.
करा चौकशी तुम्ही, कारण मला माहिती आहे आम्हाला काहीच भेटलं नाही.
पंचनामा करायला कोण आलतं आणि कुठल्या पिकाचं नुकसान झालं?
आम्हाला वाल लाईनीवरून सांगितलं पंचनामा करायला, वाल लाईनीवरून.
बाबा ऑनलाईन आपण पंचनामे केले, माहिती दिली, तुमच्या पिकाचं नुकसान काय झालं?
हा आमचं पिकाचं माझं सोयाबीन गेली, सोयाबीन गेली, माझं गेल्या वर्षी आंबे गेले, आंबे गेले. त्या टायमाला तो पंचनामा माझं झाड पडलं. आता माझ्या माझ्या वावरात तुम्हाला आत्ता नेऊन आईची झाड दाखवतो. तलाट्यानी माझ्या जा वावरातली झाड माझ्या याच्यातून सात बारावर माझ्या झाडच चोरीला गेली. हे कसं काय?
तुम्ही तलाट्यांना, सर्कलला, तहसीलदारांना कोणाला भेटले नाही?
तलाट्या तलाट्याला गेलो, तलाठी म्हटला करतो परत. म्हणजे आमची जर आंब्याची झाडं जर चोरी झाली, आमचं आता आता हा नवीन सरपंच झाला, काय त्याचं नाव रे?
सरपंच कोण आहे या गावचं? कोण आहे?
जयेश मुंडे. जयेश मुंडे झाले आता.
मग जयेश मुंडेंच्या कानावर का नाही घातलं?
आता जयेश मुंडे आता झालं पाच पाच दो, दोन चार महिन्यापूर्वी.
हो, सहा महिने झाले, मग त्यांना सांगितलं तर त्यांनी काही मार्ग काढला असता ना.
त्या अहो अहो ते काय माझा मार्ग तो काढीन सध्याच्या का अजून त्याच्या कानावर घातलं नाही. पण आम्ही जे जिथे जे ना तो आपला लोखंड आहे का, लोखंड शिपाई ना, त्याला विचारलं, म्हणजे आम्हाला काय भेटत नाही. म्हणजे तुझा थोरला भाऊ आहे ना त्याला भेटत. मग त्या थोरल्या भावाला कशी काय भेटत ती? तिसरा हिस्सा माझा आहे. जमीन ती जमिनीमध्ये आमच्या तिघा भावांचं नाव आहे. मग आम्हाला इथून पुढे आता
आपण तुमच्या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करू, सत्य काय आहे, तुम्हाला पैसे का मिळाले नाही त्याच्या आपण खोलापर्यंत जाऊ.
हा जायला पाहिजे.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, तुम्ही जे मगाशी म्हणाले कांद्याला बाजारभाव नाही, शेतामध्ये कुठल्याच पिकाला बाजारभाव नाही.
हा हा काय बाजार?
बाबा एक मिनिट, मग मला थोडंसं बोलू द्या. पवार साहेबांची ज्यावेळेस सत्ता होती तेव्हा सगळ्या पिकांना चांगले बाजारभाव होते, शेती पिकाला हमी बाजारभाव होता.
हा मग हमी भाव ना त्याचं काय जाय ज्या त्या टायमाला हमी भाव जरी म्हणजे त्या टायमाला आहे ना रुपया पाच रुपये किलो बाजरी होती.
त्या टायमाला बटाटा जरी तीन रुपयांनी खपला, आम्हाला बियाणे किती रुपयांनी भेटायचं? दीडशे रुपयांनी भेटायचं. आम्हाला समजा काय होईल दीडशे रुपयाचं, आमचा तीनशे रुपयांनी बटाटा गेला, आम्हाला दीडशे रुपये भेटत होते त्याच्यामध्ये. आता तुम्ही सांगा खताचे बाजार काय, औषध काय भाव, औषधाचा बाजार काय? जर यांचे बाजार बघून आम्ही खताचे बाजार पाहिले, याच्या बाजार पाहिले, बाजार कोणी वाढवले? भाजप सरकारने वाढवले. शेतकऱ्यांचा विचार केला का? आमच्या बाजारात मालाला बाजार नाही आणि त्यांच्याकडून जे येणारे खता खुताला औषधं पाण्यात सगळे त्यांना बाजार आहे. हा, आम्ही शेतकऱ्यांना काय आत्महत्या करायची का? वडाला घेऊ का टांगून आम्ही? हा,
नाही, एवढं अगतिक होऊ नका. तुमच्या भावनांशी मी सहमत आहे.
नाही नाही,
जे नियमात येतोय ते तुम्हाला मिळालं पाहिजे. आता मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन केलं त्याला यश मिळालं नाही.
ते योग्य ते त्याला ते वेज भेटणार, भेटल्या बिगर राहणार नाही.
यश
तो मराठी काय गुरु ते काय, त्यांचं आरक्षण आहे का नाही हक्काचे का नाही? त्यांचं दहा त्यांचं दहा टक्के आरक्षण हक्काचं आहे का नाही? हे का तुम्ही नवीन देतो का आपण त्यांना? जे पूर्वी जे लिव लिवले, जे पूर्वी लिवले ते तर द्यायला पाहिजे का नाही?
आता माझा प्रश्न असा होता की जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आंदोलन करत होते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे,
ते भेटलंच पाहिजे, ते आरक्षण भेटलंच पाहिजे. आम्ही जरी बारा बदुते जरी असेल ते काय आमचे ओढून घेतली नाही, त्यांचं आहे त्यांना ते दहा टक्के आहे ते त्यांना द्यायलाच पाहिजे. त्यांना का नको द्यायला? ती मुलं नाही का? त्या मुलांना जर या वांड्या फी भरायला लागत असेल, एक माझ्यासारखा जर गरीब बाप असेल, माझ्या मुलांना जर शाळा शिकवायची असेल, त्या माणसाने काय करायचं? मुलं करायची असं माझ्यासारखे बांधा उभी मुलांना करायचं का? त्यामुळे ज्या टायमाला ते आरक्षण जर त्यांना दिलं तर कमीत कमी त्यांचं समजा दोन लाखाचे पन्नास हजार रुपये ते त्यांना भराय, म्हणजे पन्नास हजार म्हणजे एखादं वावर गहाण ठेवतील. उद्या मुलं मोठ्या झाली, नोकरी लागली तर ते वावर सोडवतील परत, ते द्यायलाच पाहिजे. रंग्या पाटील करतो ते का चुकीचं नाही करीत, ते बरोबर आहे, व्हायलाच पाहिजे.
आता आपण मूळ प्रश्नाकडे येऊ. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. आपल्या विभागाचे खासदार कोण?
आपल्या या अमोल कोल्हे,
याच्या अगोदर खासदार कोण होतं?
अमोल कोल्हेच
हे आता पाच वर्ष आहेत, याच्या आधी कोण होतं?
पाच वर्ष अगोदर आपला हा होता, आढळराव होता.
मग आढळरावांचं पंधरा वर्षाचं काम कसं?
ते काम होतं, कामाचे ते नाही. मला एक सांगा, ते काम त्यांनी मग चांगलं केले. जो माणूस मग चांगला होता तो कुठला कोणत्या ह्याच्यामध्ये पक्षात होता?
शिवसेना.
शिवसेनेमध्ये होता. शिवसेनेचं त्यांचं काही खटाकलं, काय हरकत नाही. मग याला बाबा पक्षातून समजा काढलं, त्याच्यानंतर यांनी भाजपमध्ये कशाला जायचं? बर, हा बाय आता आता कोणत्या मध्ये होते?
आढळराव भाजपत गेले.
भाजपमध्ये गेले, भाजप बर, मग भाजपमध्ये गेले तिथे तर थांबायचं ना. भाजपमधून सुटले, अजितदादाकडे आले.
समजा आपण जर असं
बाबा, तुमची माहिती थोडीशी कमी आहे, अर्धवट आहे. शिवाजीराव आढळराव भाजपत गेलेले नाहीत.
बर नाही गेले, शिवसेनेसंग तिकडे शिवसेनेतून उसागलो, शिवसेनेमध्ये गेले का नाही? आता हे जॉईन झाले कोणाला?
शिवाजी आढळराव, अहो एक मिनिट एक मिनिट, अगोदर होते उद्धव ठाकरेंसोबत, त्यांना उद्धव ठाकरेंनी पक्षातनं काढलं, तो निर्णय चुकला, त्यांना पुन्हा माघारी बोलवलं, ते थांबले नाही, ते गेले एकनाथ शिंदे यांच्या सोबत.
हा,
आता या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये इथली जागा अजित पवारांच्या गटाला गेली, अजित पवारांच्या गटाला. आणि शिवाजीराव आढळरावांची एक एक मिनिट, ही लोकप्रियता असल्यामुळे आणि आढळराव त्यांनी शिवसेनेतला माणूस राष्ट्रवादीला दिला, त्याच्यामध्ये आढळरावांनी पक्ष बदलला कुठे, ही राजकीय ऍडजस्टमेंट आहे.
अहो मी काय म्हणतो, पक्ष नाही बदलता त्यांनी काय केलं? हा समजा तो कोणत्या मध्ये भाजपमध्येच गेले नाही हे भाजप काय म्हणतो, दत्तक म्हणून त्यांच्या मांडीवर बसले का नाही?
भाजपचे मांडील मांडील बसले, त्याचा अर्थ तोच आहे.
दत्तक म्हणून बसले का नाही? तिकडून निघाले, अजितदादाकडे आले. त्याच्यापेक्षा त्यांनी एक काम केलं असतं, लोकांचं जर प्रेम वाढवायचं असतं, हे जागेवर थांबले असते.
बाबा, उमेदवारी नसती मिळाली.
अहो का मी काय अपक्ष म्हणून उभे राहिले असते तर एक मिनिट नाही, काय म्हणतात सोपे नाही.
अहो लोकसभेला हा पक्ष सोपं नाही बाबा. अहो सहा सहा विधानसभा मतदारसंघ,
अहो यांनी रूप एक मिनिट रूपरूपाचे बिचाऱ्यांनी कमवून ठेवला असं का नाही, तो संपला असता, निवडून आलेच असते. हे इकडं तिकडे
अपक्ष निवडणूक लढवणं सोपं आहे?
अहो मग काय मोठं अवघड आहे का? अहो एक रुपया इलेक्शनला माणसाचं जर समजा काय जनतेला जर तेवढं प्रेम असलं ना, आमचा दशरथ पवार बिगर पैशाचा निवडून येत होता.
ती निवडणूक ग्रामपंचायतीची होती.
अहो ग्रामपंचायतीचे नाही आता सांगतो, त्या टायमाला पंचायत समितीचा हे झाला होता.
अहो ते मतदार सुद्धा लिमिटेड आहे, इथं पंचवीस लाख मतदार आहेत
अहो अहो मी काय म्हणतो, पंचवीस लोकांसंग लोकांसंग ते प्रेम केलं पाहिजे ना आपण.
अपक्ष राहून.
अहो अपक्ष राहून आता तो एक कोण कुठला ते मला सांगतात, त्यांनी लोक ज्या टायमाला आता करोनाची या काळामध्ये त्या बिचाऱ्यांनी गावातल्या लोक नाही लोकांची हे घेतली, जे माणूस आजारी पडे त्या दवाखान्यात नेऊन ठेवायचा. आज त्या गावाला तो पोरगा प्यारी झालेला आहे, तिथं कोणता उमेदवार गेला तो निवडून येणार आहे का? तोच येणार. त्यांनी त्याचं काम दाखवलं, त्यांनी काम पैसे लागतात कायला?
निलेश लंके, एक एक मिनिट बाबा, पारनेरचे आमदार अगोदर अजित पवारांच्या सोबत गेले, आता ते पुन्हा शरद पवारांकडे गेले.
हा त्याला बरोबर आहे ना. त्याला जो त्यांनी त्याला मूळची सातपूर पहिल्यापासून तसा तो राजकारणात आला तेव्हापासून तो शरद पवाराचीच हे हे घ्यायचा.
अगोदर निलेश लंके शिवसेनेत होते,
अहो ते गेले होते, पण सगळी माहिती याच्याकडून घ्यायची, शरद पवाराकडून त्याची सगळी माहिती, सगळी शरद पवार त्याचा गुरु.
तर मधल्या काळात अजित पवार का गेले?
अहो आता गेले अजित, कुठे अजित पवार गेले?
अहो सहा महिने अजित पवारांकडे होते,
अहो होते, मग तिकडे काय गेले?
काय तुम्हाला माहिती?
त्यांना योग्य वाटलं नाही तर आपलं योग्य नाही म्हणून तो जागे मूळ जाग्यावर गेले.
मग त्याला कॉलनडोडी म्हणत नाही, त्याला कोलंडोडी म्हणत नाही.
हा काय नाही ना, त्याला कशी क्वालिटी म्हणता येईल? त्याला नाही. एखादं मूल घर सोडून गेलं, परत घरात आलं, मग त्याला बाहेर हुसकून नाही काढायचं.
उद्या अजित पवार समजा परत मागे आले तर परत शरद पवार घेणार?
हा, घ्यायलाच पाहिजे, आले तर घ्यायलाच पाहिजे. शेवटला पुतणी आहे.
आता मागच्या वेळेला पहाटे शपथेला तिकडे गेले, तिकडे भाजपसोबत जाऊन शपथविधी केला, उपमुख्यमंत्री झाले. शरद पवारांनी त्यांना पुन्हा इकडे घेतलं, मग लोकांचा विश्वास राहील का?
काय त्यांच्या विसर राहणार. मुलगा चुकला, मूल जर हे मी दहा वारे जर चुकला तर मुलाला काय घराच्या बाहेर हुसकून देता येऊ शकत नाही.
किती वेळा चुकला?
तो मुलगाच आहे शेवटला. जरी मुलगा आज चुकला पण उद्या तो जाग्यावर येणारच. उद्या तुम्ही सांगा प्रायव्हेटी करता नाव कोणचं सांगणार? उद्या आई बापाची जे प्रायव्हेटी हा हा ही जे मालमत्ता आहे त्याचा मालक कोण होणार?
प्रॉपर्टी, हा मालमत्ता, बापच,
हा बरोबर, मुलगा मुलगा बरोबर आहे का नाही?
हा नंतर पुढे मुलगा.
बाप वारला, उद्या मुलगा तिथे जीव होणार. मग शरद पवारांचे ते थांबला पाहिजे होता, पण त्याच्या काय आता त्याच्या भोवती काय तरी बघ हे झालं.
म्हणजे अजित पवारांनी थांबायला पाहिजे होतं.
आगे मोळ उठलं, मोळामध्ये बघ, अहो ना आगे मोळ उठलं, आगे मोळामध्ये काय झालं, त्याला वाटलं माशा नको चावायला, म्हणून त्याने इकून उडी मारली, तिकडल्या ठिकाणी जाऊन बसला.
ईडी ईडी
त्याची काय चूक नाहीये बाबा, एवढं आगे मोळ जाऊ द्या, मी लागत नाही माझ्या, मी कुठे परत येऊ शकतो.
म्हणजे पुन्हा अजित पवार शरद पवारांकडे येऊ शकतात?
हो येणार
म्हणजे राष्ट्रवादीची ही बनवेगिरी का काय?
नाही ना, राष्ट्रवादीची बनवागिरी नाही. अहो जर माणसाला जर मोहाळ चावलं तर माणूस दवाखान्यात जातोच का नाही?
म्हणजे अजित पवार मोदींच्या दवाखान्यात गेले, उपचार झाले का परत येतील?
हा, त्या आमच्या जागेवर येणार, त्यात काय फरक आहे?
आता बाबा आपल्या विभागाचे खासदार कोण
आत्ताच आहे का पहिले कोण होतं रे?
आत्ताचे?
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं काम मग चांगलं होतं. ते आजी अजितदादा संघ गेले ना, त्यांचं काम सुद्धा बोगस झालेले.
नाही ना, विद्यमान खासदार अजित पवारांकडे नाही गेले,
कोणत्याकडे गेले ते?
ते शरद पवारांकडे आहेत. अमोल कोल्हे शरद पवारांच्या सोबत आहे.
कोण? अमोल कोल्हे.
हा, मग मी अमोल कोल्हेंचं विचारतो,
अमोल कोल्हे अमोल कोल्हे जाग्यावर होते ना.
मग अमोल कोल्हेंचं कामकाज कसं आहे?
चांगले चांगले. आता काय झालं, काही जनतेला वाटतं अमोल कोल्ह्याला का वाईट काय लोक म्हणतात, तो दसपिंडाला येत नाही, तो मैतीला येत नाही. त्यांनी का मैती का तुमची कागदपत्र पुढची कामं तो कसे अहो सस तो सुखा दुःख तुमची हे सुख दुःख त्याच्या पाठी बघा एवढं मोठं आहे ना, ते तुमचं पार पाडितोय ना.
सुखदुःखात सहभागी व्हायला नको.
मैतीमध्ये आलं म्हणजे माणसाला मोठं म्हणता येतं का? दसपिंडाला आल्यानंतर माणसाला मोठं म्हणता येतं का? आमचे किसनराव होते दसपिंड मैत, हा किसन मानकेले होते, मै दसपिंडाला जायचं म्हणून त्या लोक चांगली म्हणायची.
केले
हा हा नाही ते चुकीचंच आहे ना.
लोक दस पेंड्या म्हणायचे.
तो बिचारा येतो आता, मग त्याला काय दसपिंडाचा कावळा म्हणायचं का? ही चूक नाही का?
तो येतो आता. मग त्यांनी तसं यायला पाहिजे काय कोल्हे साहेबांनी? ते तुमचे कागदपत्र पुढे पूर्तता करता, सगळी गोष्टी चालू आहेत. हा हाय चांगला आहे माणूस, कार्यकर्ता चांगला आहे आणि लागला आपल्याला. आता मला तुम्ही सांगा, आज आपलं शरद पवार आहे तोपर्यंत पुणे जिल्ह्याला किंमत आहे. शरद पवार आपला समजा काही दिवसांनी हे झाला, मग आपल्या पुणे जिल्ह्याला कोणता मान माणूस आहे असा वारस कोण?
कोण वारस?
माझ्या कोल्यासारख्या मा माणसासारखी मंडळी पाहिजे का नको?
कोल्हे साहेब शेवटपर्यंत शरद पवारांसोबत राहतील?
का नाही राहू शकणार? त्याचे विचारच चांगलेच
अगोदर ते शिवसेनेमध्ये होते.
अहो होते, तिकडे विचार त्याला पटले नाही म्हणून तो त्याची जागेवर इकडेच आहे शरद पवार.
अजित पवारांच्या शपथेला पण तिकडे गेलते, प्रतिज्ञापत्र करून दिलं होतं.
ये अहो हा ते गे झालाच पाहिजे. काय म्हणतात ना, एखादा समजा आता माझा हा बैल बिघडलाय, आपल्याला कुठं आजूबाजूला लपायच पाहिजे ना, पळायच पाहिजे ना, का बैला थंड होऊ द्या. हा तसं बघ चला त्याच्या पाठीमागे दादागिरीपेक्षा बाबा आलो त्या पाठीमागे, म्हणून तो गेला. तो परत कुठे होता, त्याची मस्त मागणी चालू होती, पण त्यांनी काय जागा सोडली, त्यांनी आज जागा नाही सोडली पुढे का जागा सोडीन तो? आणि जागा सोडली म्हणजे
म्हणजे अडचणीच्या काळात शरद पवारांना साथ दिली.
हा, आणि आजच्या टायमाला दिली. आता बी शरद पवाराच्याच पाठीमागे आहे ना तो.
आपले जुन्नरचे आमदार अतुल बेनके शरद पवारांना सोडून अजित पवारांकडे गेले.
शरद पवार गेले, ती चूक आहे ना, म्हणून तो सोडून गेला, म्हणून आम्ही त्याला सोडून दिलं. आम्ही कुठे त्यांच्या संगतीला राहिलोय?
तुम्ही पवार साहेबांचे एवढे फॅन कसे?
पण आम्हाला ज्या टायमाला वस्तुस्थिती मतदानाचा हक्क आला त्या टायमाला माझ्या वडिलांनी सांगितलं, बाळा तू आता मतदान कुठं करणार आहे? त्या ठिकाणी मतदान करायचा जिथं मत दिसीन. पण परत समजा जिथं मत दिलं का परत मत बदलायचं, जात बदल पण मत कधी बदलू नको माझ्या जीवनामध्ये.
तुमचं वय किती?
माझं वय आता सत्तर आहे.
तेव्हा काँग्रेस पक्ष असेल ना?
काँग्रेसचा पक्ष होता फुटला. जरी काँग्रेस पक्ष असेल पण राष्ट्रवादी सुद्धा ही काँग्रेसचीच आहे ना. काँग्रेस हा बाप, राष्ट्रवादी त्याची मुलं, बरोबर का चूक आहे? मग आता पवायला निघाल्यानंतर काय, आता आम्हाला जे माणूस पाहिजे त्या माणसा संगत आम्ही जाणार ना, दुसऱ्या माणसा कामाला जायची काही गरज नाही. आमचा माणूस आहे.
आता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप. ह्या महाराष्ट्र सरकारच्या कारभाराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता कोणतं युतीचं सरकार आहे? आता भाजपचं सरकार आहे.
भाजपचं सरकार महायुतीचं आहे, महायुती आहे,
हा, आता राष्ट्रवादीचं सरकार आहे, हे भाजपचं तीन तीन याचं सरकार आहे.
राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप
पण याला तीन याच्या सरकारला सगळ्यांची सहमती आहे का?
सगळ्यांची. म्हणजे
जे शिवसैनिक आहे आज ज्यांनी सहमती दिली आणि आज ज्यांनी सहमती नाही दिली, काय शिवसेनाला आणि राष्ट्रवादीला हे सरकारच मान्य नव्हतं मुळातच. आता ही त्यांनी फोडाफोडी केली. आता ते खोकी फिकी आपल्याला काय म्हणता अधिकार नाही.
खोकी खाय हा त्यांना त्यांना माहिती, आपल्याला ते सांगता येणार नाही.
त्यांचं त्यांना माहिती.
हे का गेले हे यांचं यांना माहिती. हे खोकी भेटली म्हणून नाही गेले.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचे तुम्ही एवढे फॅन आहेत, काय त्याची कारण?
अहो त्याची कारण ज्या टायमाला पहिल्याच इलेक्शनला उभा राहिला, हा ज्या टायमाला उभा राहिला स्वतःची बैल माझी चार बैल तिथं गाड्या बैल घेऊन त्याची मिरवणूक काढली तिच्या गाड्यावर, तेव्हापासून कोल्हे साहेबांना मी ओळखायला लागलोय, तेव्हापासून मी त्यांना ओळखीतोय.
दोन हजार एकोणीसला
म्हणून आमच्या जवळचा माणूस आणि शेवटला तो माझ्या जवळचा माणूस आहे ना, तालुक्यातला आहे तो, का आंबेगाव तालुक्यातला नाही माणूस.
तालुक्यातलं.
ते आंबेगाव तालुका ज्या टायमाला वळसे पाटील त्या टायमाला वर कोण राहायचे? आढळराव दादा राहायचे. खाली कोण राहायचे? वळसे पाटील राहायचे. काय मग आता त्या टायमात त्यांचे कसं चालू, आता आपल्याला कोण पाहिजे? कोणीच आपल्या जवळचा आहे ना, आमच्या तालुक्याचं भूषण आहे.
आता कोल्हे यांच्याकडनं पुढच्या पाच वर्षासाठी काय अपेक्षा?
तर काय बिचारा करीन ते, आमच्या काय अपेक्षा नाही, फक्त बुवा आमच्या या जनतेला ज्या हाय आहे असंच आनंदात ठेवलं पाहिजे. जनता ही आनंदात राहिली पाहिजे. जनता ज्या टायमात ज्या टायमाला जनता दुखी होती ना त्या टायमाला जनता सुद्धा सोडते, दुसरीकडे पळत राहते. हा माणूस योग्य नाही.
आपल्या जुन्नर तालुक्याला प्रांत कार्यालय मंजूर झालं होतं, आपल्या जुन्नर तालुक्याला वीज मंडळाचं कार्यालय मंजूर झालं होतं, आपल्या तालुक्यामध्ये वन विभागाचं ऑफिस होतं. ही तीनही ऑफिस आता आंबेगावला गेली. खासदार कोल्हेंनी ही ऑफिस पुन्हा तालुक्यात आणायला हवी?
हा मग आणायच पाहिजे, का नको आणायला ते? आपलं जर दुसऱ्या तालुक्यात जातो मग आपण खायचं काय? समजा आपली उद्या मुलं आहेत, कोणी कोणी एक नाही, आपली मुलं म्हणा नाही तर आपली नातवंड म्हणा, कोणी जर त्या ठिकाणी कामाला लागू शकतं ना, ते आपले कोणी लागू शकतं शकणार आहेत का? तिकडे त्यांची मुलं बाय कामात धंद्यात त्यांचे तिथे चिटकणार, आपण त्यांचे काय, आपण बसूनच राहणार, गप्प बघत राहणार. न्याले तिकडं गेले तिकडं, ते आणलं पाहिजे त्यांनी. कोणी जाईल
बाबा, एक शेवटचा प्रश्न. या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत. आता सध्या महायुती, महाआघाडी अशा आघाड्या आहेत. कदाचित लोकसभा निवडणुकीनंतर ह्या आघाड्या राहणार नाहीत, पुन्हा स्वतंत्र पक्ष होऊ शकतात, एक असा अंदाज. आता विधानसभेला विद्यमान विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भारतीय जनता पक्षाचे नेते आशाताई बुचके, विघ्नहर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर असा चौरंगी सामना होऊ शकतो. या तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
काय त्याचं नाव रे? सरकर. सरकर आहे ना तो पाहिजे.
का बरं सत्यशील शेरकर?
माणूस आहे ना आता खालच्या याला माणूस बदलून पाहिजे. एक माणसाला दहा वर्ष चान्स दिलेला आहे, आता अकरा वर्षाला माणूस बदललाच पाहिजे.
सत्यशील शेरकर का?
का बस हा एक चांगला माणूस आहे, कारखाना चालवतो, सगळ्या लोकांच्याकडे त्याची नजर चांगली आहे.
कारखाना चालवतो ना.
आज आता निवडणुकत नसेल अजून तो, पण तो जरी उद्या उभा राहिला ना त्याचं सगळं कार्यभाग चांगला आहे.
म्हणून आम्हाला तो माणूस पाहिजे.
म्हणजे बेनके, सोनवणे, बुचके नको.
हे आता नकोय आम्हाला. ताईला नाही केलं होतं, बेनक्याला दिलं, दहा दहा वर्ष दिलेत, सोनवण्याला दिलं होतं, फक्त बदल पाहिजे ना आता. आणि ते समजा काय म्हणते कोणते भाजपचेच, शिवसेनेचे आहेत, व काँग्रेसचे असतील, बरं आम्ही कोणतेच राष्ट्रवादीचेच. त्यांच्यात तरी
आता शेरकरांचा पक्ष काँग्रेस आहे.
हा तरी असं चालेल ना, किती आहे
पवारसाहेब म्हणतात ही जुन्नरची जागा राष्ट्रवादीची आहे.
मग राष्ट्रवाद माणूस तो राष्ट्रवादीचाच आहे.
शेरकर काँग्रेस पक्षाचे आहेत.
आता होता बाता तो राष्ट्रवादीमध्ये येणार आहे.
राष्ट्रवादी येणार आहे तुम्हाला सांगून गेलं काय अंदाज?
हो, राष्ट्रवादीमध्ये येणार आहे. नाही आम्हाला माहिती आहे ना, अंदाज काय जवळ आहे आमच्या शिरवडीकडे, लांब आहे का? आपण माणूस पाडलं तर वाशीपर्यंत येतोच का नाही?
शेरकरांची तुमची कधी भेट झाली का
नाही नाही, जरी नाही आमच्या देवाला येतो.
पारुंड्याला?
हा, पारुंड्याला येतो. मग त्याच्या पारुंड्यामध्ये मावस भाऊ आहेच, बहुशा काशीनाथ पवार, त्यांच्या घराण्यामधले त्यांचे संबंध आहेच, म्हणून आम्हाला माहिती त्यांचं.
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा, खासदार कोण हवा या संदर्भामध्ये आपण पारुंड्यामध्ये आलो. बाबांशी मनमोकळी चर्चा केली. बाबांनी शरद पवार यांच्याबद्दल प्रचंड आस्था व्यक्त केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या कारभाराबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. शेती संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचे मोदींची धोरणं चुकीची आहेत, सोयीची नाहीत असा आरोप केला जातोय. या विभागाचे खासदार अमोल कोल्हे प्रामाणिक आहेत, शरद पवारांच्या सोबत राहिले, एक तरुण आहे, होतकरू आहे आणि त्यांच्यामुळे या भागाचा विकास होईल अशी बाबांना आशा आहे. या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये जी काही कामं केलीत ती त्यांची त्यांना लक लाभो, परंतु आम्हाला खासदार अमोल कोल्हे पाहिजे असं बाबांचं म्हणणं आहे. बाबांनी अतिशय त्यांची मतं परखडपणे मांडलेली आहेत. आता बाबांच्याच मताप्रमाणे सगळं होईल किंवा आपण काय सांगतो तसंच होईल असं नाही. शेवटी निवडणूक आहे. या लोकसभेच्या यात्रा उत्सवामध्ये मतदारांनो मतदान करताना कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय, पाच वर्षामध्ये आपली कामं जो मार्गी लावेल, ज्याच्या सोबत आपल्याला काम करायला आवडेल, ज्याच्या हातामध्ये देश स्वतंत्रपणे चांगला राहील असं तुम्हाला वाटतंय त्यांच्या सोबत राहा. बाबा, आपण विघ्नहर टाइम्सशी खुल्लम खुल्ला बोललात, दिलखुलास बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षको, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.